असं वजन पाहिजे हाड म्हणलं आ, तुम्ही ते कुठं म्हणा ना आम्ही कुठं म्हणतो रातभर त्या कुत्र्याच बघू बर
ए, इकडे इकडे आणा इकडे तिकडे आणा इकडे.
आओ
पार्टी आणायचं जायचं
पार्टी आणायला गेलं पाहिजे हा.
बरोबर आहे पण कसं माहितीये का जर पार्टी ठरवायला जायचं म्हणलं तर किस्सा गरम लागते तर.
हा मग थोडं राखील ओतून पिटवू का तुझा किस्सा
अरे बाबा तसं खरंच का लागलं रे ए, हाक मार बायला वजनात हाक मारली पाहिजे एखादा शेतकरी आपल्या बांधावर उभारून बैलाला कसा हाक मारतो ए सर्जा राजा तशी हाक मारली पाहिजे
हा हाक मार वजनाचा आवाज दे. हा म्हणजे बाई तीन किलोमीटर तिकडेच पळत गेली पाहिजे अरे बाईला कसं मावळकी ना बोलाव अहो बाई नाजूक मार्गी का बांधावर उभारून बाईलावर मारले मी हाक
नाजूक हाक मारली पाहिजे
महिना होते
तू जरा अंतरेनं थांब रे
बाहेर थांबू का बाहेर
नाही हो महिना होती
नको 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 इथं थांब.
हा
ओ भुई!
तू भास्कर तू कुठे तर मार खायचं धन करशील मला बी कसं काय झाड तो बाई म्हणा का बी
मार तू हाक
महिना होती
अहो बाई बाई इली फिली का बघ रे बाई होयला का आली आली आहे तो मागे इली बाई तो
आली म्हणे का मार खायचं काय बोलू नको हो.
सुशा बाई आली आहे आता बाई हाल्या हाल्या बाई हाल्या हाल्या
बर. हा आणि इकडे. काय म्हणला की आल्या आल्या काय म्हणलास की आणि मग तू काय म्हण-
बाई हाल्या हाल्या आणि रेडी हे अरे बाई आल्या आल्या बाईला म्हणायचं ओ भाई नमस्कार नमस्कार घालायचा बाईला म्हणायचं बाई तुम्ही कुठून आलाव आपलं कुठून आलाव तुमचं लगीन झालंय का तुम्हाला नवर किती लेकर किती लेकर किती आहे ती इकडे इकडे
काय बायला नुसता घाल तू बाय कुठून आलाव कुठून आलाव तुमचं लग्न झालंय का तू तू नवऱ्याचा तू विचार मला नको बायनं मला मारलं पाहिजे काय नको
अरे नुसतं विचार रे
म्हणजे जातो मोठो
बाई चांगली आहे माझं लगीन लागतं का विचार आणि माझा मोठीपणा सांग बाईला
सगळा तुझाच मोठीपणा सांगतो तू का बस
हा, बाईला म्हणावं वीस पंचवीस रेल्वे घरात लावून नाही द्या
कागदातल्या
आणि हेलिकॉप्टर घेऊन हागाय जातोय म्हणावं
आणि पंख्यावर बसतोय आणि खाली हाकतोय म्हणतो ग बस आणि ओ बाय तुझाच मोठीपणा सांगतो का बस हो
माझं तेवढं
तुझा सांगतो का बस आणि
लय दिवस झालं माझं लगीन रापाळी पडलंय बाई चांगली आहे
अरे तुझं आणि माझं काय झालंय तसंच आहे की.
ती मागा धरणं नवरदेव तिच्याकडेच बघायला लागले त्यो ड्युटीवर तेल घरी जावा की
त्याच्या आधी आपण दोघच मेळ लावू का बस आणि
हा सुशा
मी बायला बोलतोय आणि ही मागणं टवचतोय काय बैलावर उतावाय रे तू
डबल आवाज निघला राज.
डिमडी वाजवून.
टिंबडी वाजून हात खतरनाक झालता
आता तुला जाऊ कशावर होता बैलावर होतो का रेड्या माग मग होईल तुला जाऊ
त्याला ओढून बांधा तिकडं. मी बाईला बोललो तर ओढून बांधा. हो बाई राम राम. हो बाई राम राम.
तोंड पाडलं नाही बाईला. कण कण कणकीला तोंड पाडलं नाही तुला जाऊ तू आता काय?
तुमतून तुमतून नाही का? तू तिकडे बसा मध्ये मध्ये करू नको. नाहीतर आता कमी आवाज आलाय. हो बाई राम राम.
Hello mister, what is your name?
सुशाव बाई काय म्हणती वाटीत काला कुस करून खावा.
तसं काय बोलत नाही इंग्रजी बाई बोलते वाटी नाही म्हणते. मी पण तिला माझा मोठीपणा सांगतो सर बघलेला.
म्हणजे बाई इंग्लिश बोलाली आहे काय?
हो तू अंतर्यान थांब जरा.
तुला कळतंय?
हो.
इंग्लिश
येऊ का नाही उगाच हातात हात दिलाय का बाईनं?
पहिल्यापासून कळतंय तुला इंग्लिश?
हो.
आई फॉरेनला होती काय?
नाही जपानवर आलती सांगतोय तुला.
Hello mister, what is your name?
बाई
असंच बरं वाटते रे.
हात सोड केला का का धरलाय म्हणून
लागा. अरे तिला कळत नाही हातात हात दिल्याशिवाय क- तू का बस
असंच बरं वाटतंय.
Hello mister, what is your name?
I am ladies man.
तुझ्या कशा चुट चुटकर नावात आला रे?
इकडे इकडे बाय नो माझ्या तोंडावर हात फिरवला इकडे.
बाई ना
मी बाय बाय मला काय म्हणली माहितीये का मी बाईला म्हणलं बाई राम राम.
हा
बाई मला माय- काय म्हणते माहिती what is your name? मी पण मोठीपणा सांगितला इंग्रजीतनं I am ladies आणि असं तोंडावर हात फिरवला
हा. असं म्हणल्यावर बाई ना त्याचा आवाज आला का चुट करणं
मग मग केलं रे
मग कसं कसं?
असं वय. म्हणजे तुलाच मोठीपणा सांगितलाय का
आ, मग माझाच मोठेपणा तुझं ध्यानातच राहिलं नाही.
सुशा लेडीज म्हणजे काय रे?
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
लीड
लेडीज मोठ्या फॅक्टरीचा मालक.
साखर
बेने मग तुला माझा मोठीपणा सांग म्हणलं तू तू एकट्याचा सांगायला लागलास काय?
अरे तू मागा डवचून ती माझ्या ध्यानातनच गेलं.
सर माझा माझा माझी मी सांगतो. बाई नमस्कार.
मग
कुणू नका.
अहो बाई नमस्कार.
Hello mister, what is your name?
बाई I my double ladies. बाई मारती गे माया करती म्हण बाई तोंडावर ना उमा करती म्हण.
मग कसं?
कसं नाही या झाड तोंडाच्या.
पैसे घ्या ते मार खाल्ले
ते आमचं डॉक्टर असाल तिकडे पाठीमाग बसून. डॉक्टर त्याला इंजेक्शन द्या एखादं.
थांब थांब कानात गोविंद आवाज यायला.
बाई लेडीज म्हणजे काय हो?
काय हो? बाई.
मी नाही.
मग हे डबल म्हणलं हेच लेडीज.
बाई ही मला म्हणलं होतं लेडीज म्हणजे फॅक्टरीचा चेअरमन म्हणून म्हणलं मी आम्ही जरा मोठीपणा सांगावा.
ओ बाय तुमच्या लेकरा शपथ आपण तसं काय बोलू ना.
ए, ए, ए.
तिकडं जाऊ तिकडं जाऊन काय बोलतो माणसात?
बाई. हो बाई, त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
तुमच्याकडे दे.
हा, आमच्याकडे लक्ष द्या बाई.
हा.
आम्ही गावची जाणती माणसं आहो. मी जाणता ही जोगता माणूस आहे गावचा.
हा जोगता करण सोड का शिगावला मला आणि तू एकटाच बाय सोबत बोल बाहेर तुझं.
अरे जाणता जुनता पुढारी माणूस सांगा हिगडी.
हा, हा, हा.
बाईला बोलता नीट बोलावं लागत नाही काय मग आता बाई, आम्ही गावातली जाणती माणसं आहो.
हो हो हो.
बर.
तुमची पार्टी ठरवायला आलता हो.
ए नको थांब, मला आधी लग्न पिग्न चौकशी करू दे न.
हा, वाघोबा. पार्टी ठरवायला वाघोबा.
हिचा मोतूर लागू आगर ना लागू दी. आओ.
आमची पार्टी ठरवाय तुम्हाला.
हा.
काय काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला वय?
हा.
तुमच्या पार्टीत बाया किती आहेत त्या?
बाया तीन आहे त्या.
येडा कशाना बायाचं विचारत असते ती काय?
हा.
मग कोण
लेडीज विचार, लेडीज.
जावा झोपा, असं इकडं असं गाडीकडे जावा
बर जाऊ द्या बाई, तुम्हाला त्याचं पण पटलं नाही ना.
बर.
तुमच्या पार्टीत महिला किती आहेत त्या?
तो आता बाय
तुमच्यात कोण शहाणा आहे का?
होत बाई, येतानाच पुचकलं हे
हे.
इंडोपार गोळी खाल्ली होते ना.
तिथं झोपलं हे वाटत. तुमच्या पार्टीत बाया किती आहेत त्या?
तीन हा.
तीन बाया. आणि या माणसं?
दहा.
जिती किती आहे ती?
नाही, सगळी मेलेली आणली ती मी उचलून.
आव वाजवणारे किती आहे ते जेवणारे किती आहे ते?
सगळी जेवते ती.
म्हणजे जेवणारी बाई म्हणजे कसं आहे माहित आहे का, मी हाय गावातला एक तर आचारी माणूस.
बर.
हो.
हा, ही मुद्द्यावर आला बघ.
आचारी माणूस असल्यामुळे बाई तुम्ही जेवणार किती काय हाय आम्हाला अगोदर नियोजन केलं पाहिजे तुमचं.
हा, मग?
नाहीतर उगा तुम्ही म्हणायचं ह्यांच्या गावात गेलो आम्ही, आमची खायची आपदा उठली या. बरोबर आहे का नाही?
हा, वाघोबा.
आओ.
कलाकार पोटासाठीच येत असतो.
पोटासाठी येतंय का नाही?
हा, मग?
पैशाची गरज नाही.
अजिबात नाही.
पोटासाठी येतंय या.
हा.
कलाकार पोट घेऊन येतो आणि गावचं नाव घेऊन जातो
जातो.
हा, खराय खराय, ही जाणता जुनता माणूस सांगायला लागला, ऐका.
वाघोबा.
हा.
तुम्ही आचार्य हो म्हणल्यावर न- लिहा की.
हा, मग मी तुमच्या जेवणाची लिस्ट काढतो बाई मी.
हा, काढा की.
सुशांत.
औ
आता दहा माणसं आहेत यांच्या पार्टीत म्हणल्यावर जेवणाची लिस्ट घे.
हा, लिस्ट सांगतो का?
हा, लिस्ट घे.
हा, सांग.
तेल घे, तेल दहा माणसाला शंभर ग्रॅम.
दहा माणसाला काय टाळवर होताय जाई काय त्यांच्या?
शंभर ग्रॅम तेल.
बर, शंभर ग्राम तेल.
अरे जेवणाला स- स्वयंपाक भाजी एक नंबर झाली पाहिजे.
हा, बरोबर आहे. असं चप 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 अं, तेल वर राहिलं पाहिजे.
हा.
बरोबर आहे. दहा माणसाला पावशेर तेल.
ते पावशेर तेल.
हो.
आ, शेंगदाणे घे.
हा, शेंगदाणे.
पन्नास ग्रॅम.
दहा माणसाला.
दहा माणसाला.
बरोबर आहे. कूट खाल्ल्यास जास्त ब- आळान बसते. हा.
पन्नास ग्रॅम घेतलं का?
घेतलं घेतलं.
पुन्हा कुत्रीम.
ए ए, कोथिंबीर म्हणा की.
हा हा
गा- गावात फिरणारी कुत्री घ्यायची ती.
ए?
हा कोथिंबीर कोथिंबीर दहा पेट्या.
कोथिंबीर. दहा माणसाला दहा पेंड एक एक पेंड
हा स्वयंपाक अरे भाजी चांगली झाली पाहिजे.
अ, काय आमची जनावर नाही ती एक एक पेंडी समोर टाकायला
बाई तुम्ही थांबा मी लय आचारी मोठा आहे.
अहो नाद करू नका ह्याचा. यानं जर स्वयंपाक बनवला बासुंदी खाल्ली की श्रीखंड हत्ती ती मला
बर. हे?
अरे स्वयंपाकाचा मोठीपणा सांगू दे की मला हा, सांग सांग सारा सम सांग आ, पेंड्या दहा पेंड्या कोथिंबीर
घेतलं का
हो हा सांग
वागोबा स्वयंपाकच लिहिलं ना
आवाज सांग.
जिरी मोहरी घे जिरी मोहरी एक एक किलो
हा जिरी मौरी दहा माणसाला एक एक किलो जिरी मौरी बरोबर आहे तुझं म्हणणं बरोबर आहे परत मागं वळून बघितलं नाही पाहिजे हा.
हा हा बटाटी बटाट्याची भाजी करायची का वांग्याची करायची बाई बटाट्याची भाजी करायची का
बटाटा
हा?
बटाटी लिहा अर्धा किलो
थांब रे अर्धा किलो दहा माणसाला अर्धा किलो दहा चुकी करायची का कशी म्हणजे सांगा हो
हा अर्धा किलो
नाही तुम्ही
सुक निमक सुक सुक निमक करून भाजी नेहमी करू अर्धा किलो बटाटी
पाव पाव किलोचे आ- अर्धा किलो बटाटी
दोन गाडी घे
दोन गाडी काय शिकाळी धरायची आहे काय
अरे एखाद भाजी ठेवायला आणि एखाद काय तर भात बा करायला
आ, मसाला पाणी काढलेलं ठेवायला वय.
हा ठेवायला हा
हा, तुमच्यात पातीले नाही ती काय
आव नाही आमच्या
पाठीने बाई घरी मागायला गेलं की बायका आम्हाला कडी लावून हाणते त्या फुकारीनं
आम्ही वापरतच नाही गाडगी वापरतोय
बरं असू दे तिकडे लक्ष देऊ नको मी सांगायला लागलोय की मी गावचा आचारी माणूस आहे की हा आणि पाणी एक बॅरियल
दोन दोन गाडगी हा.
कशाला हा हा
भाजीला
आ, म्हणजे आंघोळ्या केल्या पाहिजे ना
कुणी काय आम्ही घरनं पारून देता होय
अरे समजा झालं पण मीठ लागल व्यवस्थित मीठ
हा हे महत्वाचा मुद्दा मीठ सांग
दहा पोती मीठ
एक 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 पोत्यात माणूस बसला पाहिजे
हा. कशाला पुरायचं होय आम्हाला
आ-
चांगलं चांगलं स्वयंपाक चांगली भाजी झाली पाहिजे या धर्माच्या लग्नात चांगली भाजी झाली पाहिजे
हा कथा लावा ऐका की चहा व्हायला हॅलो चहा व्हायला ते हे झालं की चहा पितो आणि मग कथा लावतो हा
हे बारकली गृह तिकडे न्या ह्याला आंघोळ घाला बोरचं बटन दाबा बोरचं बटन सुशा ए सुशा बाई स्वयंपाकाचा सारा जण झाला आता हा ह्यानं बारा बायला तरी याडा सोडला धर्मानं येऊन
हा हो
बर
असू द्या तुम्हाला देवाचं गाणं येतंय का देवाचं गाणं ते खंडोबाचं गाणं येतंय का धडकन पिक्चर मधलं
हा येतं की येतं की. कोणचं येतं की
ए, ए, लई शायनिंग मारू नको येत की म्हणजे तुला काय वाटलं आम्ही कलाकार नाही काय येत नाही इच्छा
काय आणि तुम्हाला काय येतंय
तिला शिदी शाद्या शाद्या
काय ती चल बस करा.
बाईला शाद्या बाई तुम्हाला देवाचं गाणं येतं छानसं गाणं देवाचं म्हणून दाखवा बाई पुन्हा तुम्हाला चहा प्या.
हा येतं की.